कराड ST स्टँडमधील पोलीस चौकीसाठी पोलीस कर्मचारी केव्हा मिळणार? कराड बसस्थानक हे मध्यवर्ती बसस्थानक म्हणून परिचित आहे. हजारो प्रवासी या बसस्थानकात आपला प्रवास करण्यासाठी ये जा करतात. महाराष्ट्र राज्याबरोबरच परराज्यातील देखील ST buses या आगारात येत असतात. मात्र या बसस्थानकात असणारे पोलीस चौकी बऱ्याच दिवसापासून बंद अवस्थेत आहे. या पोलीस चौकीसाठी 24 तास पोलीस कर्मचारी मिळावेत या संदर्भातलं निवेदन कराड शहरचे पोलीस निरीक्षक यांना ST आगाराच्या वतीनं देण्यात आले. मात्र अद्यापही निवेदन दिले असले तरी या ठिकाणी हे 24 तासासाठी कोणताही कर्मचारी नेमण्यात आले नाही. कराड ST आगारात अगर कोणताही अनुचित प्रकार घडला किंवा गंभीर स्वरूपाचा गुन्हा घडला तर तात्काळ एक प्रवाशांनी दाद मागायची कोणाकडे, हा आता सवाल प्रवासी वर्गातून व्यक्त केला जातोय. कराडचे DYSP Amol Thakur साहेब यांनी तात्काळ या बाबीकडे लक्ष देऊन कराड ST आगारात असणाऱ्या पोलीस चौकीसाठी 24 तासासाठी कर्मचारी यांची नेमणूक करावी अशी मागणी कराड ST आगाराकडून करण्यात आली आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.